आज जे गाणं निवडलं आहे ते स्त्री चळवळीतल्या दिवंगत कार्यकर्त्या मीना देवल यांनी लिहिलं आहे. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. काय सांगू तुला मी बाईचे कष्ट,
गोष्ट ही कष्टाची आहे ग स्पष्ट. काय सांगू तुला मी बाईचे कष्ट, गोष्ट ही कष्टाची आहे ग स्पष्ट.
युगायुगाची विषमतेची
बळी ही कायमची, अहो बळी ही कायमची.
कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
मुलीचा जन्म घरात नकोसा,
मान खाली घालण्याचा मिळतोय वसा. मुलीचा जन्म घरात नकोसा, मान खाली घालण्याचा मिळतोय वसा.
चलाख बुद्धीची ताठ मनेची, चलाख बुद्धीची ताठ मनेची.
नाही कामाची,
मुलगी नाही कामाची.
कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
वाढलेली पोर तर परक्याचं धन,
भारंभार हुंड्याच फेडतोय देणं. वाढलेली पोर तर परक्याचं धन, भारंभार हुंड्याच फेडतोय देणं.
पोरीला जाळतील सतत धास्ती, पोरीला जाळतील सतत धास्ती.
मनात बाळगायची,
धास्ती मनात बाळगायची.
कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
कष्ट केले राब राब राबले,
कशाचे चीज पण नाही झाले. कष्ट केले राब राब राबले, कशाचे चीज पण नाही झाले.
स्वतःचे हक्क मिळवायाला, स्वतःचे हक्क मिळवायाला.
कंबर कसायची,
आता कंबर कसायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
आजवर आम्ही गुमान राहिलो,
अन्याय मुक्यानं सोसत बसलो.
आम्ही गुमान राहिलो, अन्याय मुक्यानं सोसत बसलो.
अन्यायाला एका आवाजात, अन्यायाला एका आवाजात
वाचा फोडायची,
आता वाचा फोडायची.
कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
एकांडा लढा हा जाईल वाया,
एकजूट करतील साऱ्या बाया. एकांडा लढा हा जाईल वाया, एकजूट करतील साऱ्या बाया. साऱ्यांनी मिळून एकत्र येऊन, साऱ्यांनी मिळून एकत्र येऊन कोंडी फोडायची, ही कोंडी फोडायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची. कथा बाईच्या जन्माची आता नव्यानं सांगायची.
हे गाणं कसं वाटलं ते नक्की कळवा. या गाण्यासाठी आज माझ्यासोबत होत्या
संगीता जोशी,
प्रज्ञा सराफ,
संगीता सराफ
आणि मी अलका. ह्या गाण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा,
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.